नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे शालिनी. माझ्या ब्लॉगवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी गाजरचा हलवा बनवत आहे. त्यासाठी लागणारे साहित्य मी दाखवते. चला तर, 2 हे तूप घेतलेलं आहे, काजू घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे, किशमिश, विलायची आणि खोबरं किस आणि गाजर किसून धुवून स्वच्छ करून गाजर किसून घेतलेले आहे मी 1 किलो. एक ग्लास मी साखर घेतलेली आहे. आपल्याला लागेल तेवढीच साखर यूज करायची आहे. तसंच 1 ग्लास दूध ठेवलेला आहे, तो पण लागेल तसंच यूज करायचा आहे. आणि थोडंसं मीठ घेतलेलं. चला तर आपण गाजरचा हलवा बनवायला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया. थोडे होऊ द्यायचे, नंतर तूप टाकायचं. थोडं जास्तच टाकूया, थंडीचे दिवस आहे तर आपल्याला शरीराला तुपाची गरज खूप असते, म्हणून आपण तूप जास्त टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भाजून घेऊया तुपामध्ये थोडंसं लालसर येईपर्यंत भाजायचं, गाजर मऊसूत होईपर्यंत. मऊसूत होईपर्यंत आता आपण हे गाजर किसलेले भाजून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायची आपण, कारण जळण्याची भीती असते. या हिवाळ्याच्या सीझनमध्ये वर्षभरच असते गाजर, पण हिवाळ्यामध्ये खूप गोड गाजर मिळतात, म्हणून आपण हलवा जास्त करून खाऊ शकतो. गाजर हे थोडे स्मूथ होऊ द्यायचे आहे आणि याची तेल लाल आहे याचा कलर, तर तो तांबूस होऊ द्यायचा. तर आपल्याला 15 मिनिट लागतेच मऊसूत हळूवारपणे भाजून घ्यायला. जळू नाही द्यायचे, बस याची एवढी सावधानी घ्यायची, कारण करपला तर हलव्याला त्या करपल्याचा वास लागतो. हा हलवा खायला खूप पौष्टिक वगैरे आहे, म्हणून आपण खाल्ल्या पाहिजे ह्या सीझनला.
ह्या गाजराचा कलर पण चेंज होत आहे आणि सॉफ्ट पण होत आहे. असंच थोडं थोडं हलवत राहायचं, स्मूथनेस येतात. हे बघा, सॉफ्ट झालेले आहे आणि रंग पण चेंज झालेला आहे याचा. तर आता आपण टाकूया दूध आणि साखर सोबत. हे जेवढी लागते, आमच्याकडे गोडच खातात म्हणून मी जास्त टाकते आहे. तुम्हाला कमी टाकता येईल, कमी खात असाल गोड तर कमी पण खाता येईल तुम्हाला. आणि दूध पण टाकते आहे मी सोबतच. हे अर्धा ग्लास दूध टाकलेलं आहे. यामध्ये कोणी कोणी मेवा, कोणी कोणी खवा पण टाकतात, पण मी टाकलेला नाही आहे, बिना खव्याचा केलेला आहे. चला, परत अजून थोडी साखर टाकू आणि थोडं दूध टाकते. कोणी दुधावरची साय पण टाकतात. आणि ही 5 मिनिट शिजू द्या छान. तोपर्यंत मी हे विलायची आणि बदाम काजू हे बारीक करते. हे बघू शकता कसे बॉईल आलेले आहे याला. कोणाला थोडे कच्चे असलेले आवडतात गाजरच्या हलवामध्ये आणि कोणाला एकदम मऊसूत आवडतात. माझ्याकडे मी मऊसूतच करते गाजरचा हलवा. तर मी मऊसूत होऊ देण्यासाठी अजून 5 मिनिट याला असं शिजवून घेत आहे. ड्रायफ्रूट त्यासाठी मी हे कापून ठेवलेले आहे चिका, हे थोडे काजू कापून ठेवले, बदाम कापून ठेवले आहे, खोबरा किस आणि वेलची पण बारीक केलेली आहे आणि हे किशमिश आहे. तर आता याला 5 मिनिट अजून हळूहळू हलवून हलवून त्याला ड्राय बनवत आहे, कारण आपण दूध टाकलेलं आहे आणि साखर टाकलेलं आहे, त्याला पाक सुटलेला आहे, म्हणून आपण थोडं ड्राय बनवत आहे. बघू शकता याला उकळी येते, म्हणजे दूध आणि साखर मिक्स होऊन हे पाक गोठायला जसं 2-3 मिनिट परत लागेल. बघू शकता तुम्ही सुटलेला आहे पाक. हे बघा, हे पाक जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत आपल्याला गॅसवरच ढवळायचं आहे. बघू शकता तुम्ही हा पाक सुकलेला आहे बघा. आता मी वेलची पूड टाकते आणि किशमिश टाकते थोडे स्मूथ व्हायसाठी, आणि थोडं खोबरं किस याच्यामध्ये टाकते, थोडे बदाम टाकते, बदाम आणि काजू टाकते थोडे, आणि हे एकत्र करते. आणि थोडे थोडे ज्यावेळेस आपण सर्व करतो त्यावेळेस त्याच्यावर टाकून मग सर्व करायचं थोडं थोडं, म्हणून मी बाजूला ठेवते.
थोडं मी आता तूप टाकते परत. तर आता बघा, आता हा मऊसूद झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते. हलवा आपला रेडी आहे. चला तर आपण सर्व करू. छान सुगंध पण याचा खूप खमंग येत आहे. चला आता मी टाकते याच्यावर काजूचे काप केलेले आहे ते, थोडे बदामचे काप आणि थोडे खोबरं किस. चला आता मस्त मस्त गाजरचा हलवा रेडी. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.